स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता असून महायुतीने तयारी सुरू केली आहे. या निवडणुकांमध्ये भाजप, शिंदे गटाची shivsena आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात जागा वाटपावरून चुरस होणार असली तरी मुंबई महापालिकेसाठी महायुती एकत्र लढणार असल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी स्पष्ट केलं आहे. याचवेळी त्यांनी केलेलं एक वक्तव्य शिंदे गटासाठी दिलासादायक ठरलं आहे. मुंबई महापालिकेत भाजप 227 पैकी 100हून अधिक जागा जिंकेल, पण आम्ही केवळ आकडेवारीच्या जोरावर महापौर पदाचा दावा करणार नाही. महापौर शिंदे यांच्या पक्षातूनही होऊ शकतो, असं फडणवीस म्हणाले. 2017मध्ये भाजप शिवसेनेचं राज्यातलं सरकार असतानाही मुंबई महापालिकेत दोन्ही पक्ष आमनेसामने आले होते. भाजपनं स्वतंत्रपणे निवडणूक लढवली आणि उद्धव ठाकरेंवर अप्रत्यक्ष टीका केली. परिणामी शिवसेनेनं 84 जागा तर भाजपनं 82 जागा जिंकल्या, पण दोन्ही पक्षांमध्ये कटुता वाढली. हाच दुरावा पुढे 2019मध्ये महाविकास आघाडीच्या जन्माला कारणीभूत ठरला. आता फडणवीस तसाच प्रसंग पुन्हा घडू नये यासाठी सावध पावलं टाकताना दिसत आहेत. दिवाळीनिमित्त मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आयोजित भोजनावेळी फडणवीस यांनी स्पष्ट केलं की MMRमधील 9 पैकी 4 महापालिकांमध्ये आम्ही शिंदे गटासोबत युती करून लढू. ठाण्यात युतीबाबतचा निर्णय eknathshinde घेतील, तर नवी मुंबईत काय करायचं ते गणेश नाईक ठरवतील. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणार नाही. विरोधी पक्षांनी मतदार याद्यांतील अनियमितता दूर करूनच निवडणुका घ्याव्यात अशी मागणी केली आहे. त्यावर फडणवीस म्हणाले, विरोधकांकडे ठोस कारण नाही. मतदार यादीतील अनियमिततेचा मुद्दा मी 2012मध्येच उपस्थित केला होता आणि तो अद्याप न्यायालयात प्रलंबित आहे. फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंसोबतच्या 2017च्या कटू अनुभवातून धडा घेतल्याचं स्पष्ट दिसतं. यावेळी ते शिंदे गटाशी मतभेद न वाढवता महायुती टिकवण्यावर भर देत आहेत, ज्यामुळे शिंदेंना दिलासा आणि भाजपला रणनीतीचा फायदा मिळण्याची शक्यता आहे.